वडिलांबद्दल अवमानकारक उद्गार काढल्याने नाराज झालेल्या काँग्रेस जिल्हाध्यक्ष करण ससाणे यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांचे काम करणार नाही आणि पक्षात तटस्थ राहण्याची भूमिका यावेळी ससाणे समर्थकांनी घेतली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोठी राजकीय घडामोडी घडली आहे. 20 दिवसांपूर्वी थोरातांनी जिल्हाध्यक्ष केलेल्या करण ससाणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. श्रीरामपूर येथे ससाणे समर्थकांचा विखेंच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. त्यात काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचे काम न करण्याची कार्यकर्त्यांनी भूमिका मांडली होती. त्यानंतर करण ससाणे यांनी राजीनामा दिल्याने बाळासाहेब थोरात आणि विखे यांच्या राजकीय वादाची किनार या पाठीमागे आहे. जिल्हाध्यक्ष करण ससाणे यांनी पदाचा राजीनामा दिला आणि पक्षात राहून उमेदवाराचे काम न करण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे.
तटस्थ राहणार. याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने कोणाचाही प्रचार करणार नाही, पक्षाच्या विरोधात जाणार नाही, पक्षामध्येच राहणार. परंतु ह्या उमेदवाराबद्दल आमच्या मनामध्ये वेगळी भावना निर्माण झाल्यामुळं, नाराजी असल्यामुळं आम्ही तटस्थ राहण्याची भूमिका घेतली, कोणाचंही काम करणार नाही.
विखे आणि थोरात यांचा देखील राजकीय वाद सध्या सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कुठेतरी तुमच्या राजीनाम्यामागे या दोघांच्या राजकीय वादाची देखील पार्श्वभूमी आहे.
तसं काय नाही, दोन्हीही नेते हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल दोघांबद्दल मला मनापासून आदर आहे. परंतु अडचण अशी आहे की आमची फक्त भूमिका ही उमेदवाराच्या नाराजीबद्दल आहे. त्यांनी जे जे प्रकारे वक्तव्य केलं त्याच्यामुळं आमची नाराजी आहे. बाकी पक्ष नेत्यांबद्दल, पक्षाबद्दल कोणतीही प्रकारची नाराजी नाही. पक्षाची सदैव आम्ही ऋणी आहे, कारण की पक्षाने आम्हाला मोठी संधी दिली होती.
आज अशोकरावांची सभा होते, उद्या राहुल गांधी येत आहेत. या सभेमध्ये तुमचे सगळे समर्थक असतील?
तटस्थ राहण्याची भूमिका घेतली की कोणत्याही प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा नाही, कुठं जायचं नाही, पक्षाविरुद्ध कोणतंही काम करायचं नाही. म्हणजे या प्रक्रियेत थांबायचंच नाही. आता शेवटचे 3-4 दिवस राहिले ते कोणत्याही प्रकारे थांबायचं नाही. आता कसं आहे की कालचा जो मेळावा होता ना, हा जो मेळावा होता त्या ठिकाणी मी स्वतः नव्हतो, मी बाहेर होतो. हा कालचा जो मेळावा होता हा सर्व कार्यकर्त्यांनी स्वयंस्फूर्तीने घेतला होता की ज्यांना ज्यांना या उमेदवाराबद्दल नाराजी आहे त्या सर्व कार्यकर्त्यांनी स्वतःहून लोकांना फोन केले, एकत्र केलं आणि त्या माध्यमातून त्यांनी एकत्र केला मेळावा होता. म्हणून त्याच्याबद्दल आता शेवटी असं की आपण कार्यकर्त्याची भूमिका प्रत्येकाला जाऊन हे आपण हे करू शकत नाही. आज त्यांच्याबद्दल ती नाराजी ते त्यांची ती स्वतःची आज लोकशाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी स्वतः निर्णय घेऊ शकतात. परंतु मी कोणत्याही प्रकारचा पक्षाचा विरोध करणार किंवा पक्ष सोडणार किंवा अशी कोणती भूमिका माझी नाही. मी तटस्थ राहणार फक्त. मी तुम्हाला परत सांगतो की मी या प्रक्रियेमध्ये कोणालाही विरोध करणार नाही आणि प्रक्रियेत भाग पण घेणार नाही. शांतपणे तटस्थ राहणार की कोणाच्याच कामाबद्दल काम करायचं नाही. कालचा जो मेळावा होता ना त्याच्यामध्ये मी स्वतः नव्हतो. हे सगळे कार्यकर्त्यांनी स्वयंस्फूर्तीने बोलवलेला मेळावा होता. त्याच्यामुळे तो कार्यकर्त्यांनी घेतलेला तो निर्णय आणि ते जसं हे सगळं कसं आहे की संघटना शेवटी महत्त्वाची असते. संघटनेने तो निर्णय घेतला आहे त्यांच्याप्रती, पण मी स्वतः या कोणत्या प्रक्रियेमध्ये नव्हतो आणि नाही पण आहे त्याच्यामध्ये. प्रॉब्लेम असा आहे की मी कालपर्यंत सगळ्या प्रचारामध्ये होतो, ते सगळ्यांना समजून सांगायचा प्रयत्न करत होतो, पण जेव्हापासून हे वक्तव्य उमेदवारांकडून आलं तेव्हापासून काय झालं की माझी स्वतःचीच आता नैतिकता राहिली नाही की मी कार्यकर्त्यांना सांगू शकेल. कारण की आमची संघटना ही फक्त स्वर्गीय ससाणे साहेबांनी जी बांधली ती प्रेम आणि मित्र या भूमिकेवर बांधली. आमच्याकडे कोणत्या मोठ्या संस्था नाही आहेत, कारखाने नाही, फक्त आम्ही प्रेमासाठी. आज कोणती सत्ता पण नाही आमच्याकडे, परंतु सगळे लोक थांबले ते फक्त केवळ स्वर्गीय ससाणे साहेबांवरती त्यांचं प्रेम आणि आपण एकमेकांमध्ये असलेलं जिव्हाळा याच्या जीवावर थांबलेली आहे. त्याच्यामुळं म्हणजे आज मी त्यांना काही सांगणं ही माझ्या नैतिकतेमध्ये नाहीच आहे.
My news bureau, Shrirampur.